raj thackeray आणि uddhav thackeray अजूनही एकत्र येऊ शकतात का, असा प्रश्न महेश मांजरे यांनी विचारला असता राज यांनी कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद भांडणं छोटी आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे, या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं वाद अत्यंत क्षुल्लक आहेत असं वक्तव्य केलंय. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट नाही असंही raj thackeray म्हणाले. raj thackeray यांनी uddhav thackeray यांच्याकडे अप्रत्यक्षपणे हात पुढे केला होता. त्यानंतर अचानक महाराष्ट्रातील वातावरण बदललं. uddhav thackeray व raj thackeray एकत्र येतील अशी शक्यता वाढली आहे. परंतु या निमित्ताने बाळासाहेबांची शिवसेना व राज उद्धव यांच्यातील वाद नेमका काय होता या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील वादाची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहतात Oneindia Marathi. Raj thackeray व uddhav thackeray यांच्यातील वैर खऱ्या अर्थानं एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू झालं. raj thackeray यांच्याकडे शिवसेनेची जबाबदारी घेण्यासाठी आवश्यक असणारे सर्व गुण होते. मात्र balasaheb thackeray यांनी शिवसेनेची सूत्रे उद्धव यांच्या हातात दिली. uddhav thackeray याच वर्षी शिवसेनेत सक्रिय झाले. एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये mumbai महापालिकेच्या निवडणुका झाल्या. यावेळी तिकीट वाटपाची सर्व जबाबदारी uddhav thackeray यांनी हाताळली. राज यांच्या निर्णयाला यावेळी कमी महत्त्व दिलं गेलं. या निवडणुकीत शिवसेनेने प्रचंड विजय मिळवला आणि उद्धव ठाकरेंचं शिवसेनेतील वजन वाढलं. येथून दोन्ही भावांमध्ये अंतर पडायला खरी सुरुवात झाली. uddhav thackeray यांनी शिवसेनेची सूत्र हाती घेतल्यानंतर राज व त्यांच्या गटाचे अस्तित्व नाममात्र राहिल्यासारखे झालं. राज व उद्धव यांच्यातील अंतर्गत मतभेद वाढू लागले. शिवसेनेने uddhav thackeray यांना कर्णधार म्हणून अधिकृतपणे स्वीकारलं होतं. त्यानंतर raj thackeray यांची चलबिचल वाढली. दोन हजार तीन मध्ये raj thackeray यांनी महाबळेश्वर येथील मेळाव्यात uddhav thackeray यांना राष्ट्रपती करण्याचा प्रस्ताव मांडला, परंतु uddhav thackeray शिवसेनेत ॲक्टिव्ह राहिले. त्यानंतर raj thackeray हळूहळू साईडलाईन होऊ लागले. एकोणावीसशे शहाण्णवला रमेश किनी हत्या प्रकरणात raj thackeray यांचं नाव आलं होतं. असं म्हणतात शिवसेनेच्या लोकांना रमेश किनी यांचा फ्लॅट हवा होता. यातूनच रमेश किनी यांना धमकीही देण्यात आली होती आणि नेमकं त्याचवेळी रमेश किनी यांचा मृतदेह एका सिनेमा थिएटरजवळ आढळून आला. या घटनेनंतर रमेश किनी यांच्या पत्नीने raj thackeray यांच्यावर हत्येचा आरोप केला होता. या प्रकरणाची सीबीआयने चौकशी केली, परंतु raj thackeray यांना या प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. या प्रकरणात raj thackeray यांचं नाव आल्यापासून शिवसेनेत त्यांची उलटी गिनती सुरू झाली असंही सांगितलं जातं. शिवसेनेत वाढत चाललेली गटबाजी लक्षात घेता raj thackeray बरेच अस्वस्थ झाले होते. यावेळी त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार सहा साली raj thackeray यांनी शिवसेना सोडली. यानंतर त्याच वर्षी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा नवा पक्ष स्थापन केला. दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये raj thackeray यांची मोठी जादू दिसून आली. या निवडणुकीत मनसेचे महाराष्ट्रात तेरा आमदार निवडून आले, तर तब्बल चोवीस जागांवर ते दुसऱ्या स्थानी राहिले. मात्र यानंतर राज यांच्या पक्षाची कामगिरी तेवढी खास राहिली नाही. दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाला पाहिजे तसं यश मिळवता आलं नाही.
तसेच दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांना फक्त एकच जागा जिंकता आली. मनसेची कामगिरी खालावत गेली तशी उद्धव ठाकरे व raj thackeray यांची मनं देखील दुभंगत गेली. गेल्या अनेक निवडणुकांपासून मनसेची चांगलीच पिछाट झाली आहे. तर दुसरीकडे फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील अस्तित्व टिकवण्यासाठी मोठा संघर्ष करताना दिसून येत आहे. उद्धव ठाकरे यांना रोज कोणी ना कोणी सोडून जाताना दिसत आहे. अशा दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी नुकतीच raj thackeray यांची वास्तव में ट्रूथ या यूट्यूब चॅनलला मुलाखत घेतली. यात महेश मांजरेकर यांनी विचारलेल्या एका प्रश्नावर raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबाबत भाष्य केले. शिवाय त्यांनी अनौपचारिकपणे उद्धव ठाकरे यांना युतीचा प्रस्तावही दिलाय. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे अजूनही एकत्र येऊ शकतात का, असा प्रश्न महेश मांजरे यांनी विचारला असता राज यांनी कोणत्याही मोठ्या गोष्टींसमोर आमच्यातील वाद भांडणं छोटी आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं वाद अत्यंत क्षुल्लक आहेत असं वक्तव्य केलंय. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं ही फार कठीण गोष्ट नाही असंही raj thackeray म्हणाले. याचबरोबर हा विषय फक्त माझ्या एकट्याचा इच्छेचा नाही किंवा माझ्या स्वार्थाचा नसून आपण महाराष्ट्राचा लार्जर पिक्चर पाहणे गरजेचे आहे, तो मी पाहतो. माझं म्हणणं आहे की राजकीय पक्षातील सर्वच मराठी माणसांनी एकत्र येऊन एक पक्ष काढावा, त्यातून महाराष्ट्राचा विकास साधावा अशी अपेक्षा raj thackeray यांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे राज यांनी केलेल्या विधानावर उद्धव ठाकरे यांनी देखील भाष्य केले. मी किरकोळ भांडण बाजूला ठेवून एकत्र यायला तयार आहे. सर्व मराठी माणसांच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो. पण माझी एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला महाराष्ट्रातून गुजरातमध्ये कारभार घेऊन जात असल्याचं सांगत होतो तेव्हाच जर विरोध केला असता तर हे सरकार तिकडे बसलं नसतं. महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार केंद्रात बसवलं असतं. त्याच वेळेला हे काळे कामगार कायदे फेकून दिले असते. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता तो विरोध करायचा, मग तडजोड करायची, हे असं चालणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय. तसंच महाराष्ट्राच्या हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं मी स्वागत करणार नाही, त्याला घरी बोलवणार नाही, त्याचं आदर आतिथ्य करणार नाही, त्याचबरोबर पंक्तीलाही बसणार नाही, हे ठरवा आणि मगच महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा असंही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. त्यामुळे भविष्यात राज उद्धव एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Subscribe to One India and never miss an update.